A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आज रायझिंग सप्ताहानिमित्त राजूर पोलीस स्टेशनमध्ये श्री स्वामी समर्थ कन्या विद्यालयात मुलांना रायझिंग डेच्या निमित्ताने राजूर पोलीस स्टेशन येथे चालणाऱ्या कामकाजाबाबत पोलीस स्टेशनचा कसा कारभार चालतो याविषयी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे यांनी दिली. अहमदनगर येथील ठाणे अंमलदार येथे ऑनलाईन तक्रारी घेणे, बार्निशी, crime table, C C T N S कार्यप्रणाली तसेच पोलीस स्टेशनला असणारे उपलब्ध हत्याराबाबत माहिती देण्यात आली. पोलीस कॉन्स्टेबल रोहिणी वाडेकर यांनी पोलीस स्टेशनच्या आतील कामकाज याबाबत माहिती दिली. तसेच सदर मुले मुलींना मार्गदर्शन करण्यात आले.
एमिंगसाठी दोन डॉट आहे, इथं एक डॉट आहे आणि त्याच्यानंतर एम पकडून असं त्याला फायर आपण करतो. त्याच्यामध्ये आपण हे एकदम हात हाताळायला एकदम सोपं आहे. याला आपण खोलून पण शकतो, खोलून साफसफाई सर्व आपण बसल्या बसल्या सर्व करू शकतो. पूर्ण ओपन झालेलं आहे. त्याच्यामध्ये इकडून आता सध्या आपल्याकडे आलेलं आहे. याची तीस फुटापर्यंत रेंज आहे. याची एकदम खूपच ॲक्युरसी आहे, हलकं आहे वजनाला, एकदम सगळ्यात हलकं पिस्टल आहे. याच्यामध्ये आपण ही जी जशी हिला मॅगझिन आहे तशी हिला पण मॅगझिन असते आणि याच्यामध्ये जवळजवळ पंधरा.
एकात्मिक विकास प्रकल्प राजूर आदिवासी मुलांची वसतिगृह येथे कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. तिथे रायझिंग डे निमित्ताने भेट देऊन त्यांना कायदेविषयक, अंमली पदार्थ, सायबर क्राईम याबाबत विशेष मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक J F Shaikh, police constable Suvarna Shinde, police constable Vijay Munde, police constable Vijay Phatangare, कन्याशाळेचे प्राचार्य मंजुषा काळे, सहशिक्षक किरण भागवत, मीरा नरसाळे, विनायक साळवे, साहेबराव कानवडे, तानाजी फापाळे आदी सहशिक्षक उपस्थित होते. एव्हीपी न्यूजसाठी विलास तुपे, अकोले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.